दोन जुळे बाळांची वाढ ही 5 महिन्यापर्यंत व्यवस्थित चालू होती. 5 महिन्यानंतर एका बाळाची वाढ कमी होत होती आणि दुसऱ्या बाळाची वाढ ज्यांच्या डेटप्रमाणे चालत होती. पण झालं असं की 8वा महिना लागल्यानंतर पेशंटचं बीपी वाढलं. पेशंटचं बीपी वाढल्यामुळे आम्हाला डिलिव्हरी करणं गरजेचं होतं. आम्ही 8व्या महिन्यात त्यांची डिलिव्हरी केली. डिलिव्हरीच्या वेळेस एका बाळाचं वजन नॉर्मल म्हणजे नियर अबाउट 2 किलो होतं आणि दुसरं जे बाळ होतं ज्याची वाढ 6 महिन्यापासून झाली नव्हती त्याचं 640 ग्रॅम वजन होतं.
असं म्हणतात की 600 ग्रॅम किंवा 1 किलोपेक्षा कमी असणारे शिशु हे जगत नाही, पण आपण पाहिलं तर हायटेक हॉस्पिटलमध्ये 640 ग्रॅम असणारं शिशु हे 1600 ग्रॅमवर गेलेलं आहे. आपण याच हॉस्पिटलमध्ये आलो या संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या ठिकाणच्या डॉक्टरकडून आणि त्या शिशूच्या आई वडिलांकडून. नक्कीच पाहूया या आजच्या भागामध्ये या हायटेक हॉस्पिटलमध्ये जे 600 ग्रॅमचा शिशु होता ते 1600 ग्रॅमला कसं गेलं आणि त्या शिशूचं पुढची वाटचाल कशी असणार आहे. नक्कीच पाहत राहा BPS Marathi.
मी डॉक्टर भुरे, अंकुर हॉस्पिटलचा कन्सल्टंट आहे. हे पेशंट सुरेखा चौलवाड हे आमच्याकडे मागच्या 2 वर्षापासून ट्रीटमेंट घेतात. त्यांना लग्नाला 20 वर्ष झाले. ते एक साधारणतः 1 वर्षापूर्वी त्यांना प्रेग्नन्सी राहिली, पण आम्ही जेव्हा 1.5 महिन्याचं असताना सोनोग्राफी तेव्हा कळालं की त्यांना जुळे बाळ आहेत. दोन जुळे बाळांची वाढ ही 5 महिन्यापर्यंत व्यवस्थित चालू होती. 5 महिन्यानंतर एका बाळाची वाढ कमी होत होती आणि दुसऱ्या बाळाची वाढ ज्यांच्या डेटप्रमाणे चालत होती. पण अशा बऱ्याचदा काही कारण नसताना सुद्धा एका बाळाची वाढ कमी होते आणि एका बाळाची वाढ नॉर्मल असते, त्याला असं काही कारण नसतं. त्याच्या ह्या केसमध्ये फक्त एकच होऊ शकतं की जो वाढ कमी आहे ते बाळ मध्येच दगावू शकतं आणि ते जे दुसरं बाळ आहे जे चांगल्या नॉर्मल ग्रोथ, ज्याची बाळाची ग्रोथ नॉर्मल आहे त्याला ते त्रास देऊ शकतं, त्याला डॅमेज करू शकतं. आम्ही त्याच धोका टाळण्यासाठी आम्ही दर 10 दिवसाला त्यांना बोलवत होतो, सोनोग्राफी करत होतो की ह्या बाळाची कंडिशन कशी आहे आणि नॉर्मल ग्रोथवाल्या बाळाची कंडिशन कशी आहे. पण झालं असं की 8वा महिना लागल्यानंतर पेशंटचं बीपी वाढलं. पेशंटचं बीपी वाढल्यामुळे आम्हाला डिलिव्हरी करणं गरजेचं होतं. आम्ही 8व्या महिन्यात त्यांची डिलिव्हरी केली. डिलिव्हरीच्या वेळेस एका बाळाचं वजन नॉर्मल म्हणजे नियर अबाउट 2 किलो होतं आणि दुसरं जे बाळ होतं ज्याची वाढ 6 महिन्यापासून झाली नव्हती त्याचं 640 ग्रॅम वजन होतं. म्हणून दोन्ही बाळाला NICU लागत होतं, पण मोठ्या बाळाला NICU का 1-2 दिवसाचा पिरियड लागत होता, पण छोट्या बाळाला हा NICU मध्ये ठेवणं गरजेचं होतं. खूप खर्चिक गोष्ट असल्यामुळे आम्ही त्यांना हे पण सांगितलं होतं की तुम्ही सरकारीत ठेवून द्या, सरकारीत ठेवा, कारण खूप दिवस लागतील, तुमच्याने पैशाची सोय होईल नाही होईल माहीत नाही. पण त्यांनी डिसिजन घेतलं की आम्ही हे चांगल्या NICUमध्येच ठेवणार. मग आम्ही त्यांना ह्या NICUचं नाव सजेस्ट केलं, कारण आम्हाला यांच्या मागचे पण अनुभव होते की आमचे असे 2-3 बेबी जे काही 600, 700, 640 असे होते, ते मागच्या 5 वर्षामध्ये बऱ्याच वेळेस ते चांगले होऊन गेले असल्यामुळे आम्ही त्यांना मग इथला रेफरन्स दिला आणि मग त्यांनी हे बाळ 2 महिन्यापूर्वी इथं ॲडमिट केलं आणि ते आज डिस्चार्ज होतं.
आज आपल्यासोबत इथं डॉक्टर संतोष बोमनाळे सर आहेत, तसेच अजित सिंग बेद सर आहेत. आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये एक चर्चा अशी होते की 1 किलोच्या खाली जर बाळ जन्मला, 1 केजीच्या खाली बाळ जन्मला की तो सहसा वाचत नाही किंवा अशी एक भीती आई वडिलांमध्ये असते, त्या लेकराच्या आई वडिलांमध्ये भीती पसरलेली असते. पण आपण पाहिलं हायटेक हॉस्पिटलमध्ये सर 640 केजीचं म्हणजे 640 ग्रॅमचा म्हणजे शिशु सुद्धा वाचू शकते असं तुम्ही बोललेला आहात.
ग्रामचं.
तर त्या संदर्भात आमच्या प्रेक्षकांना थोडंसं माहिती पाहिजे.
आमच्याकडे मी डॉक्टर संतोष बोमनाळे, हायटेक हॉस्पिटल येथे निओनेटॉलॉजिस्ट आहे आणि आमची 6 जणांची टीम आहे. इथे 6 डॉक्टर आम्ही कार्यरत आहोत या हॉस्पिटलमध्ये. 30 बेडचं NICU आहे आमचं, जिथे प्रीमॅच्युअर बेबीज आणि ज्यांना लहानपणीच शस्त्रक्रिया करावं लागतात 1 दिवसाच्या 2 दिवसाच्या बाळाला. आणि हे जे सेंटर आहे आमचं 30 बेडचं, ते टर्शरी केअर सेंटर आहे, जिथे आपण ह्या सगळ्या सुविधा, ज्या लोकांना पहिलं वाटत होतं की हैदराबादला सुविधा आहेत, तर ते आता आपल्याला मोस्टली सुविधा, मॅक्झिमम सुविधा ह्या नांदेड येथे आपल्या टर्शरी सेंटरमध्ये उपलब्ध आहेत. 2 महिन्याखाली आमच्याकडे एक बाळ ऍडमिट झालं होतं, जे 640 ग्रामचं होतं. ते ट्विन्स होते, जुळे होते आणि एक बाळ 2 किलोच्या वरचं होतं आणि एक बाळ 640 ग्रामचं. तर त्याची एका बाळाची वाढ चांगली झाली होती, एका बाळाची वाढ गर्भाशयामध्ये झालेली नसल्यामुळे त्या बाळाला आईला बीपी वाढला होता, त्यामुळे त्या बाळाचं लवकर सीझर करण्यात आलं 8व्या महिन्यामध्ये. तर नंतर बाळ आपल्याकडे ऍडमिट झाले. जे 2 किलोच्या वरचं बाळ होतं त्याची गॅरंटी चांगली होती आणि 640 ग्रामचं जे बाळ आमच्याकडे ऍडमिट झालं, तर आम्ही त्यांना शाश्वती दिली नव्हती त्या बाळाची, कारण असे बाळ 50% दगावतात आणि 50% हे वाचण्याची शक्यता असते. आणि जिथे चांगल्या सुविधा आहेत, चांगला स्टाफ आहे, चांगली केअर घेतल्या जाते आणि चांगले डॉक्टर ज्या हॉस्पिटलला, स्किलफुल डॉक्टर, मला म्हणायचं आहे की स्किलफुल डॉक्टर आहेत जे की NICU मध्ये चांगल्या पद्धतीनं असे बेबी हाताळू शकतात. तर ते बाळ आमच्याकडे ऍडमिट झालं आणि त्याला सुरुवातीला व्हेंटिलेटरवरती आम्ही घेतलं, सरफॅक्टंट छातीमध्ये सोडलं त्याला फुफ्फुसाची वाढ होण्यासाठी, वेळोवेळी त्याला दूध चालू केलं नळीद्वारे आणि वेळोवेळी ज्या तपासण्या लागतात, जसं की हृदयाची सोनोग्राफी आहे, 2D echo, जसं न्यूरोसोनोग्राफी आहे, मेंदूचा तपास, जसं की आपण कानाचा तपास करून घेतो बाळाचा की कानाचा प्रॉब्लेम काही आहे का बाळाला, किंवा मेंदूमध्ये रक्तस्राव असेल तर सोनोग्राफी मेंदूची, हृदयाला काही छिद्र असेल तर त्याची सोनोग्राफी, म्हणजे वेळोवेळी या बाळांच्या डोळ्याचा तपास, जो 21व्या दिवशी आम्ही डोळ्याचा तपास करतो, डोळ्याची वाढ कशी झाली हे पाहण्यासाठी, आणि त्याला लागणारे उपचार त्याच्यानुसार आपण करत असतो बाळाला.
नक्कीच सर, आता तुम्ही म्हटलंय की ते जुळे होते, एक बाळाची चांगली वाढ होती, एक बाळाची म्हणजे कमी होती, म्हणजे असं बोलताय. पण आपण पाहिलं तर आता आई वडिलांमध्ये जी भीती आहे की आता पुढे इथून जर बाळाचं वजन वाढलेलं आहे, पण पुढे गेल्यानंतर त्या बाळाला काही धोका होणार नाही ज्या बाळाचं वजन कमी होताना इथं वाढल्यानंतर, असं काही आहे का?
आम्ही आता ते बाळ जे आम्ही ॲडमिट केलं होतं ते 640 ग्रामचं बाळ होतं आणि आज त्या बाळाचं वजन 1600 ग्राम. आम्ही सुट्टी करताना आवर्जून त्या आईला इथं बोलून घेतो आधीच. त्यांना आम्ही आमच्यातर्फे त्यांना शिकवतो की बाळाला कसं हाताळायचं, कसं दूध पाजवायचं, दूध पाजवताना काळजी कशी घ्यायची, दूध पाजवल्यानंतर बाळाला ढेकूळ कसं काढायचं, परत त्यांना उष्णता कशी द्यायची, म्हणजे बाळाला गरम कसं ठेवायचं.
KMC.
आता हे जे कमी वजनाचे बाळ असतात त्यांना 2.5 किलोपर्यंत आंघोळ घालता येत नाही, यांना लस कोणतीच देता येत नाही 2 किलोपर्यंत. यांना बाकी जे काही काळजी घ्यायची असते घरी गेल्यानंतर तेही आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आणि त्यानंतर पण आम्ही त्यांना फॉलोअपमध्ये बोलतो. जसं की आज आम्ही त्यांना सुट्टी करणार आहोत, त्यानंतर लगेच 2 दिवसांनी बोलवतो की 2 दिवसात घरी गेल्यानंतर त्यांना काय अडचणी आल्या, घरी गेल्यानंतर त्यांचं काय वजन घटलं का बाळाचं, परत त्यांना त्या हिशोबाने मार्गदर्शन करणं आणि त्या बेबीला फॉलोअपमध्ये ठेवत या बाळाला 2.5 ते 3.5 किलोपर्यंत आम्ही नजरेआड ठेवतो. त्यानंतर पण त्यांचा मेंदूचा विकास कसं होतोय, त्यांचे डोळ्याचे तपास रेग्युलर चालू आहे की नाही, हे आवर्जून त्यांच्याकडनं आम्ही सांगतो पण आणि करून पण घेतो, आणि जेणेकरून पुढे चालून या बाळाला काही अडचण येऊ नये.
नक्कीच सर, आज ज्या पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जे सुविधा पूर्वी होत्या ते आता नांदेड सारख्या ठिकाणी मिळत आहेत, हायटेक हॉस्पिटलच्या माध्यमातून मिळत आहेत. आणि जे ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी जे सुविधा आज आपण पाहतोय ते किंचित ठिकाणी मिळतात, आज तुमच्या माध्यमातून ते तुम्ही उपलब्ध करून देताय. खरंच त्या संदर्भात तुम्ही थोडंसं काही बोलणार आहात की इथं मिळणाऱ्या सुविधा?
आपल्याकडे ज्या सुविधा आहेत, जिथे बाळ डिलिव्हर होतात, म्हणजे की एक तर नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन सेक्शन किंवा नांदेडमध्ये जे स्त्रीरोगतज्ञ आहेत त्यांच्याकडे ओटीमध्ये जे बाळ डिलिव्हर होतात किंवा पेरीपेरीला तालुका लेवलला जे बाळ डिलिव्हर होतात सरकारी दवाखान्यामध्ये किंवा प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये, ते सगळे बाळ आमच्याकडे ऍडमिशनसाठी येतात. तर नांदेड जिल्ह्यामधलं आपलं हे अद्ययावत असं सेंटर आहे, त्यामुळं आजूबाजूच्या तालुक्यातून आणि जिल्ह्यातून सुद्धा इथे पेशंट येतात आमच्याकडे, जे की कमी वजनाचे असतील, ज्यांना छातीमध्ये संडास गेलेली आहे, पोटातच संडास केलेली आहे किंवा जन्मताच काही बाळांना हे व्यंग असते किंवा काही सर्जरीज करावं लागतात त्यांच्यामध्ये, संडासची जागा नसणे किंवा अन्ननलिका श्वासनलिका जोडलेली असते किंवा इंटेस्टायनल ऑब्स्ट्रक्शन, आपण जे बाळाला पोट फुगणे, तर अशा गोष्टीचे सगळे ऑपरेशन आपल्याकडे आपल्या सेंटरमध्ये होतात. लहान बाळांचे, ते 1 दिवसाचं बाळ असेल किंवा 2 दिवसाचं बाळ असेल, त्याचे ऑपरेशन सुद्धा आपल्याकडे इथे होतात. आणि प्रीमॅच्युअर बेबीमध्ये जे 500 ग्रामपासून बाळ असतात आणि 24 आठवड्याच्या पुढचे बाळ जे जन्माला येतात, तर जे वाचू शकतात अशा बाळांची ट्रीटमेंट ही सर्व फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आपल्याकडे जी आमची 6 जणांची टीम आहे त्यासोबत आम्हाला पिडियाट्रिक कार्डिओलॉजिस्ट लागतात, पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट लागतात, रेटायनल सर्जन लागतात.
ओके.
वेळोवेळी ह्या सगळ्यांना आम्ही बोलून घेऊन त्यांच्या तपासण्या करत असतो आमच्या हॉस्पिटलमध्ये.
नक्कीच आपण पाहिलं की आजच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये सरांनी जसं बोललेलं आहे की नांदेडमध्ये सुद्धा सर्व सुविधा या हायटेक हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर संतोष बमनाळे, डॉक्टर बैस सर आहेत आणि इथं सगळी टीम जी आहे ते खरंच खूप चांगलं काम करते, म्हणून तर हे खूप मोठं अचिव्हमेंट आज हॉस्पिटलला या ठिकाणी मिळालेलं आहे. आपण पाहिलं 600 ग्रॅम असणारं सुद्धा बाळ या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुदृढ होऊन जाऊ शकतो आणि खूप चांगल्या प्रकारे तो भविष्यामध्ये त्याची वाढ सुद्धा असू शकते. ही खूप चांगलं महत्वाचा भाग आपल्या या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाहायला मिळालेला आहे. आपण नक्कीच बाळाच्या आईवडिलांशी पण बोलणार आहोत आणि ज्या ठिकाणी हॉस्पिटल, ज्या ठिकाणी त्या बाळाचं हे झालेलं आहे, डिलिव्हरी झालेलं आहे, त्या डॉक्टरांचं सुद्धा आपण मत या ठिकाणी नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणारच आहोत. नक्की सर, खूप चांगलं वाटलं की आज या माध्यमातून नांदेडसारख्या ठिकाणी खूप चांगल्या सुविधा मिळत आहेत. नक्कीच असंच या ठिकाणी येणाऱ्या पेशंटचं आणि या ठिकाणी सर्व ग्रामीण भागाचं खरंच तुमच्या माध्यमातून आधार मिळतो आहे. एवढंच या ठिकाणी बोलूया आणि इथंच थांबूया. धन्यवाद सर.
जुळे दोन मुलं झाली.
जुळे दोन मुलं झाले.
हा, जुळे दोन झाले.
अच्छा.
एक आहे 640, एक आहे 2 किलो.
हा, ओके. 640चं बाळ ऍडमिट होतं का आता?
ऍडमिट होतं.
बरं.
आता तंदुरुस्त झाले, 1600 झालेला आहे. 55 दिवस झाले.
हा, 1600 झालेले.
हा, 1600 झालेला आहे. डिस्चार्ज घेण्यासाठी आलो दिलेले आहे.
डिस्चार्ज मिळालेला आहे.
हा, डिस्चार्ज दिलेला आहे.
आता समाधानी आहात?
समाधान आहे आता, समाधान आहे. आपलं आवश्यक होतं तसं भेटलं.
हा.
सगळे सरकारी सहकार्य केले डॉक्टर लोकांनी सर्वांना.
हा हा.
बोंडाळे साहेब, बोरे साहेब, हे सर्वांनी.
चला.